मित्रांनो, पत्रातून काही वधूवरांच्या परिचयासह, म्हणजे आम्ही काही असे परिचय देणार नाही की बा मुलगी दुसरी पास आहे, मुलीला वडील नाही, मुलगी अनाथ आहे आणि मग हे असं करा, 200 भरा, 500 भरा, आम्हाला त्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही. ज्यांना पटत असेल तर ते त्या प्लॅटफॉर्मवर या. परिचय देण्यापूर्वी काही गोष्टींची आपण समुपदेशनाच्या हिशोबाने, फसवणुकीपासून सावध करण्याच्या हिशोबाने थोडक्यामध्ये चर्चा करत असतो. सरकारनं एक नुकताच आदेश काढला की जे काही आंतरजातीय विवाह करणारे किंवा वेगवेगळ्या जातीमध्ये किंवा वेगवेगळ्या धर्मामध्ये लग्न करणाऱ्यांसाठी सेफ हाऊस उभारणार असल्याची घोषणा सरकारने केली. आता हे सेफ हाऊस नेमकं काय, कशासाठी, गृह विभागाने त्याचे आदेशही काढलेले आहेत. तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सरकार असं एक सेफ हाऊस उभं करणार आहे. म्हणजे सरकार नावाची जी काही यंत्रणा आहे किंवा सिस्टम आहे, तर यांना रूट लेव्हलला काय घडतं किंवा ह्या घडामोडी कशाला घडतात किंवा नेमकी त्याच्यावरची उपाययोजना शोधण्याऐवजी काही जुने लोक म्हणतात की काखेतलं काढायचं आणि बाजारात मांडायचं, अशी सरकारची स्थिती आहे. की काही दिवसांपूर्वी लॉकडाऊन सुरू होतं आणि शाळेतल्या मुलांसाठी जे काही तांदूळ वाटायसाठी आले होते, तर त्याची कुठेतरी चोरी होत होती, म्हणून सरकारच्या डोक्यात आलं की हे तांदूळ न देता तांदळाचे पैसे आता या शाळेतल्या विद्यार्थ्याच्या खात्यात जमा झाले पाहिजे. म्हणजे MPSC, UPSC सारख्या परीक्षा पास होऊन झालेले जे काही सचिव असतील राज्यस्तराचे, म्हणजे शिक्षण सचिव असतील, त्यांना हे सुद्धा समजत नाही की पहिल्या वर्गातलं खातं हे राष्ट्रीयकृत बँकात निघत नाही, 10 वर्षाच्या आत कुठल्याच मुलाचं खातं निघत नाही. हा रिझर्व्ह बँकेचा नियम आहे. मात्र बँकेसोबत पत्रव्यवहार केला नाही, काहीच नाही, आणि ते 165 रुपयासाठी लोक कामाधंद्याला लावून दिले. तसंच काहीतरी सरकार उचलतं, फार्मर ID करा, eKYC करा, हे करा, ते करा, आलतू करा, फालतू करा, आणि त्याच्यात फक्त लोक कामात गुंतून द्यायचे. ही एक सरकारची इथलची एक सिस्टम आहे, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. परंतु असो की ते सेफ हाऊस जे आहे, तर एक प्रकारे म्हणजे मुला मुलींची ही जाती जातीतच लग्न होत नाहीत. म्हणजे आम्ही समजा मराठा असू तर आमच्या मराठ्यामध्ये 1760 जाती येतात. 96 कोळी, 92 कोळी, अक्करमाशी, बारमाशी, घाटाखालचे, घाटावरचे, दखणे, उजवे, शेंद्रे, हेंद्रे, घाटोळे, अशा कितीतरी उपजाती आहेत. आणि यांचं आमच्यात पाटलाचं देशमुखासोबत होत नाही, देशमुखाचं पाटलासोबत होत नाही, दख्खांचं उजव्यासोबत होत नाही, अक्करमाशीचं बारमाशासोबत लग्न जुळत नाही, इकून तिकून पोरगा पोरगी पसंत आली, तयार झाले तर कुठंतरी गुण जुळत नाहीत.
गुण जुळले तर देऊक दोघायचं एक येतं, हे काय बारा भानगडी येतात, कुठं मंगळ असतो. आणि हे सगळं जरी झालं तर शिक्षणाकडून उठलेले असतात, कोणी उंचीत कमी जास्त असते, कोणी दिसण्यात कमी जास्त असते. आणि या सगळ्या अपेक्षांच्या ओझ्याखाली ही लग्नाचं जे काही गाडगा आहे तर ते लांबतच चाललं. आणि अशातच मग आमच्या मुलं मुली 35शी 40च्या व्हायला लागल्या आणि बिगर लग्नाचेच एक तर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला लागले किंवा मग काही आता 18 ते 25 वयोगटात गायब होण्याचं प्रमाणही वाढलेलं आहे. त्याला पळून जातात वगैरे आम्ही म्हणणार नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही ऑनर किलिंगच्या घटना सातत्याने चर्चेत येत आहेत. काही दिवसांपूर्वी औरंगाबाद येथे एक अशाच प्रकरणातून एक निर्घृण हत्या झाली. जळगाव भुसावळचं प्रकरण ताजं आहे, त्यापूर्वी नगरचं प्रकरण चर्चेत आलं होतं, पुण्याचं प्रकरण चर्चेत आलं होतं. अशा ऑनर किलिंगच्या कितीतरी घटना घडलेल्या आहेत. किंवा मुला मुलींचे जे काही संबंध येतात तर ते त्यांना प्रेम वगैरे नाव दिलं जातं, परंतु ते प्रेम वगैरे काही नसतं. ते सगळं ते म्हणजे कुठेतरी एक वयात आल्याच्या नंतर स्त्री आणि पुरुष यांच्या दोघांमध्ये एक प्रचंड प्रमाणामध्ये आकर्षण निर्माण होतं आणि त्या शारीरिक आकर्षणातून, शारीरिक आसक्तीतून ही मुलं मुली एकसोबत चॅटिंग करतात आणि मग कुठेतरी डेटिंग करतात. डेटिंग करता करता मग ती एकमेकांना भेटतात आणि त्याच्यातून मग हे अनुचित प्रकार घडतात आणि आई वडिलांना ह्या गोष्टी माहीत नसतात. हे कुठेही घडू शकतं, तुमच्या कुटुंबात, आमच्या कुटुंबात, कोणाच्याही कुटुंबात घडू शकतं. आणि या गोष्टीपासून आपण आपलं सावध असलं पाहिजे. सरकार जरी म्हणत असलं की तुमच्यासाठी आता आम्ही सेफ हाऊस उभी करणार, म्हणजे आम्ही आमच्या मुलं मुली काही पळून जाऊ द्यायच्या का, याचा सरकारने याच्यावर त्या रूट लेव्हलला उपाययोजना करायला पाहिजे की ही मुलं आमची नेमकी बिघडा लागली कशानं, की पोरांसोबत जे काही आता तुम्ही आम्ही जे काही पेपरला बातम्या वाचतो तर ओळख कुठं झाली इंस्टाग्रामवर, ओळख कुठं झाली फेसबुकवर, ओळख कुठं झाली व्हॉट्सअपवर. मग आता अशा फेसबुक, व्हॉट्सअप, युट्यूब या चॅनलवर जर समजा अशी माहिती येत असेल की आमच्या 9व्या 10व्या वर्गातले किंवा 8व्या वर्गातले जे मुलं मुली असतात ते किशोरवयीन असतात, त्यांचं मन अतिशय संवेदनशील असतं आणि त्या वयात त्यांना कुठलंच भान नसतं की नेमकं आपल्यासोबत बरं काय, वाईट काय, चांगलं काय, खराब काय, हे काहीच जाणीव त्यांना नसते आणि ती जाणीव समृद्ध व्हायला वेळ असतो. आणि अशा स्थितीमध्ये जर त्यांच्या समोर लैंगिक भावना चाळवणाऱ्या गोष्टी जर दिसल्या तर ती मुलं आमची बिघडणारच, मग ती कोणाचीही असो, तुमची असो, आमची असो, कोणाचीही असो. मात्र ह्या गोष्टीची अक्कल आमच्या सरकार नावाच्या यंत्रणेला नाही. आमचं पोरग अभ्यासासाठी मोबाईल घेता हातात आणि मोबाईल हातात घेतल्याच्या नंतर तो सर्च बारमध्ये टाईप करतो how to make English sentence. त्यानं टाईप केलं की त्याला इंग्रजी वाक्य शिकायची, इंग्रजी वाक्य कशी बनवायची, तर how to मेकच्या ऐवजी ते इंग्रजीच काहीतरी पसारा यायला पाहिजे. परंतु मग त्याच्या नावानं तसे काही चॅनल्स येतं की how to make English sentence असं टायटल देतात, त्याला टॅग लावतात आणि त्या टॅग लावल्याच्या नंतर मग आपण how to make टाकलं, कारण त्याला व्ह्यू जास्त आलेले असतात, लगे पटकन टॉपला ते चॅनल येतं आणि मग मामानं मामीला कसं दाबलं याची ती एक स्टोरी असते. तुम्ही युट्यूबला जा, फेसबुकला जा आणि मराठी बोधकथा, बोधकथा कोणासाठी पाहिजे? आमच्या किशोरवयीन मुला मुलींसाठी पाहिजे. मराठी बोधकथा टाईप करा आणि तुमच्या पुढे काय धिंगाणा येतो तो पहा. मग आमचं सायबर विभाग असेल का, आमचं महाराष्ट्र शासन असेल, गृह विभाग असेल, हे काय झोपलेले आहेत का? यांना एवढंही कळत नाही का की युट्यूबवर काय घडतं? मग अशा चॅनल बनवल्यावर गुन्हे दाखल का करत नाही? मी जर एखादी साधी पोस्ट, तुकाराम महाराजांचा एखादा अभंग जरी फॉरवर्ड केला आणि तो जर समजा कुठेतरी कोणाला झोंबणारा असेल किंवा मन दुखवणारा असेल किंवा व्यक्ती किंवा जातीवाचक असेल तर त्याच्यावर लगेच गुन्हा दाखल होतो. मात्र ही लोक सगळी मोकट आहेत, ही आमची सिस्टम व्यवस्था आहे, त्याच्याशी आपल्याला काही घेणदेण नाही. मात्र सरकारने ही घोषणा केलेली आहे की ते सेफ हाऊस उभारणार आहे. तर उभारल्यानंतर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असे आता सेफ हाऊस उभे राहणार, त्या ठिकाणी 24 तास सशस्त्र पहारा असणारे पोलिसांचा आणि पळून जाणाऱ्या मुला मुलींना मग आंतरजातीय आंतरधर्मीय लग्न करायचं असेल तर खिशात पैसे घेऊन जा. ते पैसे नेल्याच्या नंतर, कारण तिथे त्या ठिकाणी तुम्हाला एक महिना ते एक वर्षभर राहता येईल, त्याच्यासाठी तुम्हाला काही थोडंसं शुल्क पे करावं लागणार आहे. तुम्ही जर बिगर पैशातच जर घरातून निघून जात असाल आणि तिकडे परस्पर लग्न करत असाल आणि तुम्ही म्हणत असाल सेफ हाऊसमध्ये राहता, तिथं तुम्हाला एंट्री भेटणार नाही, म्हणजे पैशासह तुम्हाला जाणं आवश्यक आहे असा याचा अर्थ काढायचा का? तर आम्हाला काही तेवढं काही कळत नाही, आम्ही शेतकरी माणसं आहे. परंतु मग सरकारचं जे काही आदेश काढणारे जे काही लोक आहेत तर ते असेच कॉप्या करून पास झालेले आहेत का, की त्यांनी कधी इकडे वास्तविकता काय घडते बुवा, मग याच्यासाठी कुठेतरी समुपदेशन केंद्र किंवा याच्यासाठी काही उपाययोजना रूट लेवलला काय करायची की आमचे मुलं मुली पळूनच जाणार नाहीत, गायबच होणार नाहीत किंवा अशा वाईट नादालाच लागणार नाहीत, तर त्याच्या उपाययोजना करा ना. हे असंच काही आलतं भालतं करून म्हणजे तुम्हाला प्रोत्साहन, एक प्रकारे प्रोत्साहन द्यायचं. कारण आम्ही स्वतःला धर्मनिरपेक्ष जरी म्हणत असलो तरी अजून जाती अंताची लढाई संपलेली नाही. तर असो, मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही आणि या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही.